राज्याच्या राजकारणात हनी ट्रॅपचा बॉम्ब फुटला. या हनी ट्रॅपमध्ये नाशकातील, ठाण्यातील बड्या नेत्यांचा आणि अधिकाऱ्यांची नावं असल्याचं बोललं जाते. विरोधकांनी हा मुद्दा लावून धरला. या सगळ्या गोष्टीवरून वातावरण पेटलेलं असताना आता खडसेंनी हा या हनी ट्रॅप प्रकरणामध्ये एक नाव घेतलं, ते म्हणजे प्रफुल्ल लोढा यांचं, जे गिरीश महाजन यांच्या जवळचे असल्याचं देखील खडसेंनी म्हटलंय. पण या प्रकरणात एक ट्विस्ट असा की प्रफुल्ल लोढांचा एक व्हिडिओ देखील व्हायरल होतोय, ज्यात त्यांनी महाजनांवरतीच तक्रार दाखल केल्याचं बोलले. मी जर बटन दाबलं तर संपूर्ण देश हादरेल असा इशारा प्रफुल्ल लोढांनी महाजनांचं नाव न घेता केलाय. या व्हिडिओत आपण पाहूयात की ज्यांच्यावरती तक्रार दाखल झाली हनी ट्रॅप प्रकरणातील ते प्रफुल्ल लोढा नेमके कोण आहेत, गिरीश महाजनांचं कनेक्शन नेमकं काय आहे आणि एकंदरीतच हे प्रकरण पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. प्रफुल्ल लोढा यांच्या विरुद्ध महिलेला नोकरीचे आमिष दाखवून बलात्कार केल्या प्रकरणात पुण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. तक्रारदार महिलेच्या पतीला नोकरी लावून देण्याचा आमिष दाखवत प्रफुल्ल लोढा यांनी एका छत्तीस वर्षाच्या पीडित महिलेवरती बालेवाडी येथील पंचतारांकित हॉटेलमध्ये बलात्कार केला. महिलेनं प्रफुल्ल लोढा यांना विरोध केल्यानंतर प्रफुल्ल लोढा यांनी पीडित महिलेला तिची सुद्धा नोकरी घालवण्याची धमकी दिली. एवढंच नाही, तुझे अश्लील फोटो व्हायरल करतो असं देखील म्हटलं. इच्छेविरोधात तिच्यावरती लैंगिक अत्याचार केल्याचं या तक्रारदार महिलेनं म्हटलंय. आता लोढांवरती पुण्यातच नाही तर मुंबईत देखील दोन गुन्हे दाखल आहेत. या प्रकरणी त्यांना पाच जुलैला सकारा येथील लोढा हाऊस येथून अटकही करण्यात आली. मुंबईत अंधेरी आणि साकीनाकामध्ये दोन गुन्हे त्यांच्यावरती दाखल आहेत. त्यातला एक पॉस्को कायद्याचा तर दुसरा बलात्कार आणि हनी ट्रॅपचा. एका अल्पवयीन मुलीवरती नोकरीचे आमिष दाखवून बलात्कार केल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. लोढाने या मुलीसोबत तिच्या मैत्रिणीवरही अत्याचार केले आणि त्यांचे अश्लील फोटो काढल्याचाही आरोप केलाय. एवढंच नाही, ज्या लोढा हाऊसमध्ये त्यांना अटक केली त्याच लोढा हाऊसमध्ये त्या मुलींना बंद ठेवल्या ठेवून त्यांना धमकवल्याचा प्रकारही लोढांनी केल्याचं बोललं जातंय. प्रफुल्ल लोढाला अटक करण्यात आल्यानंतर त्याच्या मालमत्तेची चौकशी सध्या सुरू आहे. त्याच्या जळगाव, जामनेर आणि पहूर येथील मालमत्तेची झडती घेतली जाते. या तपासात पोलिसांनी त्याच्या घरातून लॅपटॉप, पेनड्राईव्ह आणि काही इलेक्ट्रॉनिक वस्तू जप्त केल्यात अशी माहिती एका वृत्तसंस्थेने दिली. आता हनी ट्रॅप प्रकरण राज्यामध्ये चर्चेत असताना प्रफुल्ल लोढांचं याच्यामध्ये नाव येणं आणि त्यामुळे महाजनांचं कनेक्शन समोर येणं यामुळे राजकीय वातावरण चांगलंच पेटलंय. त्यात एकनाथ खडसे यांनी हा मुद्दा लावून धरलाय. त्यामुळे प्रफुल्ल लोढा नेमके कोण आहेत पाहूयात. प्रफुल्ल लोढा मूळचा जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यातील पहूर पेटगावचा. लोढांची गावी वडिलोपार्जित बक्कळ संपत्ती आहेत, सोबतच ठेकेदारी व्यवसाय राहिलाय. मंत्री गिरीश महाजनांचे ते निकटवर्तीय मानले जातात. अगदी महाजन सरपंच झाले तेव्हापासून लोढा त्यांच्या सोबत आहे. भाजप कार्यकर्ता ते आरोग्य सेवक म्हणून त्यांनी जवळपास वीस वर्ष काम केले. प्रफुल्ल लोढाने सुद्धा एकोणीसशे पंच्याण्णव साली पंचायत समितीची निवडणूक लढवली होती, पण या निवडणुकीमध्ये त्याचा पराभव झाला. लोढा याआधी काँग्रेसमध्येही होता, पण नंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये त्यांना भाजपमध्ये प्रवेश केला. अर्थात त्यामागे गिरीश महाजन यांच्यासोबतची ओळख, जवळीकता मानली जाते. दोन हजार चोवीस मध्ये लोकसभेला वंचितकडून इच्छुक उमेदवार असल्याचा दावा देखील लोढाने केला होता, मात्र पाच दिवसात त्यानं माघारही घेतली होती. दरम्यान असं बोललं जातं की महाजन जेव्हा मंत्री झाले तेव्हा लोढा महाजनांकडे मोठ्या कामांची मागणी करू लागला, त्यामुळे त्यांच्यात वाद झाले होते. हा लोढा महाजनांना ब्लॅकमेल करत होता असंही एकनाथ खडसेंनी सांगितलंय.